जवळपास पाच लाख सत्तर हजार अर्ज आम्ही पाठवले आणि येत्या रक्षाबंधनला शासन स्तरावर ते प्रोग्राम घेऊन थेट त्यांच्या खात्यामध्ये हा जो पंधराशे रुपये प्रतिमहाचा आहे तो त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर त्या महिलांच्या खात्यामध्ये करणार आहे.
महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना या रक्षाबंधनला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतला पहिला हप्ता मिळणार आहे. यासाठी प्रशासनाची जय्यत तयारी आहे. नागपूरमध्ये देखील जिल्हा प्रशासनाने यासाठी प- तयारी केलेली आहे. आपल्यासोबत नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर आहे. सर, कशा प्रकारची तयारी आणि किती लाभार्थी महिलांना याचा लाभ मिळणार आहे?
आत्तापर्यंत जवळपास आपण पाच लाख सत्तर हजार फॉर्म्स स्क्रुटिनीकडून मंत्रालय लेवलला म्हणजे शासन स्तरावर आपण त्यांना ओके करून पाठवलेलं आहे. यामध्ये जो प्रोसेस होता त्याच्यामध्ये ऑफलाईन किंवा ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करून मग तालुका लेवलवर एक कमिटी होती, त्यानंतर एक विधानसभा मतदारसंघ आपल्या बारा कमिटी होत्या, त्याच्यामध्ये आम्ही ते अर्ज सगळे ठेवले. तिथे स्क्रुटिनी झाली, अकाउंट नंबर, नाव, आधार कार्ड सगळं चेक करून मग त्या ऑनलाईन पोर्टलवर त्यांनी आमच्या जिल्हास्तरावर पाठवलं. जिल्हास्तरावर पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आहे, त्याच्यामध्ये आम्ही ते ठेवून ते सगळं पॉझिटिव्ह करून जे जे पॉझिटिव्ह होते त्यांना पॉझिटिव्ह करून पाठवलं, ज्या त्रुट्या होत्या त्रुट्या पूर्त करून आम्ही जवळपास पाच लाख सत्तर हजार अर्ज आम्ही पाठवले आणि येत्या रक्षाबंधनला शासन स्तरावर ते प्रोग्राम घेऊन थेट त्यांच्या खात्यामध्ये हा जो पंधराशे रुपये प्रतिमहाचा आहे तो त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर त्या महिलांच्या खात्यामध्ये करणार आहे.
एकच मै पहिला हप्ता मिळणार आहे की एक एकाने दोन हप्त्याचा?
नाही, दोन महिने दोन महिन्याचे दोन हप्ते त्यांच्या अकाउंटमध्ये जाणार आहे. तर जवळपास नागपूरमधून आत्तापर्यंत, आणि एक अजून याच्यामध्ये चांगली गोष्ट आहे की हे कंटिन्युअस प्रोसेस आहे, म्हणजे आत्ताही आमच्याकडे डेली त्या पोर्टलला, आता नवीन पोर्टल शासनाने केलेलं आहे, त्याच्यामध्ये जवळपास रोजचे दोन तीन हजार फॉर्म्स आमच्याकडे येत आहे आणि ते कंटिन्युअस प्रोसेस आमचं सुरू आहे. त्यामुळे कोणाला असं वाटेल की आता माझं नाव नाही आलं तर मला लाभ भेटणार नाही, असं बिलकुल नाही आहे. प्रोसेस कंटिन्युअस आहे, कारण कोणाला डॉक्युमेंट जमा करायला वेळ लागतो, त्याला कोणाला उशीर होतो, त्यामुळे कोण कसलीच काळजी करायची याच्यामध्ये गरज नाही आहे. जेव्हा तुमचे डॉक्युमेंट गोळा होईल तेव्हा तात्काळ तुम्ही ऑनलाईन भरा किंवा आमच्या अंगणवाडीला, पंचायत समितीला, तहसील ऑफिसला आणून द्या, आम्ही ते ऑनलाईन करून देऊ. कोणीच या लाभापासून जो एलिजिबल म्हणजे त्या दिवशी पण डी पी टीच्या बैठकीमध्ये पण माननीय पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की कोणताच लाभार्थी जो एलिजिबल आहे तो या योजनेपासून वंचित राहणार नाही. तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करा, आम्ही ते तात्काळ चोवीस घंट्यामध्ये स्क्रुटिनी करून आम्ही ते गव्हर्नमेंटला मान्य करून ते पाठवू, जेणेकरून त्यांना पण लाभ याच्यामध्ये भेटणार.
एकतीस ऑगस्टची डेडलाईन आहे ती काढण्यात आली.
नाही, आजही आम तुम्ही आज जर पोर्टलवर बघितलं तर आत्ताही अर्ज आमच्याकडे येत आहे आणि आत्ताही आमच्या तालुक्याला, कॉर्पोरेशनला, काउन्सिलला स्क्रुटिनी सुरू आहे आणि आम्ही रोजच्या रोजही जे आमच्याकडे येत आहे ऑलरेडी आम्ही पाच लाख सत्तर हजार तर बल्कमध्ये पाठवले, जे दोन महिन्यामध्ये जे अर्ज जमा झाले ते आम्ही तात्काळ पाठवले, जेणेकरून त्यांना सतराला भेटून जाईल आणि जे राहिलेले त्यांना पण एक दोन दिवसामध्ये आम्ही स्क्रुटिनी करून त्यांनाही पाठवून देऊ, जेणेकरून त्यांनाही सतरा तारखेला लाभ त्यांच्या खात्यामध्ये जाईल.
काही मला असं वाटतं की एकतीस ऑगस्ट नंतर अर्ज भरता येईल की नाही?
नाही, आताही पोर्टल सुरू आहे. मी ऑलरेडी आमच्या वेबसाईटवर, फेसबुक लाईव्हवर, मीडियाच्या माध्यमातून
नाही, पण एकतीस ऑगस्ट नंतर जर का त्यांना भरायचं असलं एकतीस ऑगस्ट.
आता टाईम आहे ना, गव्हर्नमेंट एक्सटेंड करेल. आता आपल्याकडे टाईम आहे, दोन दिवस तुम्ही करा. आमची सगळी यंत्रणा ग्राउंड लेवलला ॲक्टिव्ह आहे, त्यामुळे कोणताही लाभार्थी वंचित राहणार नाही. कारण आमच्याकडे आता सध्या एकही दहा दिवसाआधी आमच्याकडे यायच्या महिला की सर आमचं राहून गेलं, आता आमच्याकडे येत नाही. याचा अर्थ त्यांनी भरून बऱ्यापैकी नव्वद पंच्याण्णव टक्के महिलांनी भरलेलं आहे. जे पाच दहा टक्के राहिले असेल त्यांनी पण एक दोन दिवसामध्ये भरून घ्यावं.
उर्वरित अर्जांची स्क्रुटनी कधीपर्यंत पूर्ण होईल?
डेली बेसिसवर चालू आहे. आज शंभर आले, तात्काळ ते करून आमच्याकडे पाठवतो, आम्ही तात्काळ ते शंभर करून गव्हर्नमेंटकडे पाठवतो. त्यामुळे पेंडन्सी रोजच्या रोज आम्ही मार्गी लावत आहोत.
सतरा तारखेला काही कार्य कार्यक्रमाचं नियोजन?
नाही, त्याच्यामध्ये सतरा तारखेला एक स्टेट लेवलचा प्रोग्राम होईल आणि त्यानंतर शासनाचं डायरेक्शन्स आहे की आपले जिल्ह्यांचे माननीय पालकमंत्री महोदयांचा संपर्क साधून जिल्हा लेवलला एक प्रोग्राम मोठा घ्यावा. तसा आमचा संपर्क झाला आणि नागपूरमध्ये पण एक कार्यक्रम आपण घेऊन तो लाभ त्याच्यामध्ये देण्यात येईल.
सर धन्यवाद. ते होते नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.